माजी आमदार ramesh kadam साहेब आहेत, ते गेल्या काही दिवसापासून मोहोळ विधानसभा मतदार मतदारसंघात चर्चेत असणारा चेहरा आहे. साहेब, आपण तुतारीकडून इच्छुक आहात, प्रचाराची देखील तयारी केलेली आहे.
नाही ना, दोन हजार चौदा साली या मोहोळ विधानसभा मतदारसंघातनं आमदार म्हणून मी निवडून आलो. फार कमी वेळ मला मिळाला, पण त्या कमी वेळामध्ये आपण मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ता अशा पद्धतीच्या लोकांच्या उपयोगाच्या योजना आपण स्वखर्चाने राबवल्या. तर त्या योजना आजही लोकांमध्ये पॉप्युलर आहेत, लोकांना त्याची जाणीव आहे, लोकांना त्याबद्दलची आपुलकी आहे. तर ह्या सगळ्या केलेल्या कामाचं रिफ्रेशमेंट, पुन्हा उजळणी, आठवण करून देण्यासाठीचा आपण हा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नाच्या माध्यमातून आपण या निवडणुकीच्या अनुषंगाने आपला प्रचार सुरू केलेला आहे.
साहेब, आपण शरद पवार साहेबांची देखील भेट घेतली, काय चर्चा झाली आणि काय आश्वासन मिळालं?
नाही नाही राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून आस्था घेत या पक्षामध्ये कायम सक्रियपणे त्यांचा मी क्रियाशील सदस्य राहिलेलो आहे. या पक्षामध्ये मला आयोगाचं अध्यक्षपद मिळालं, महामंडळाचं अध्यक्षपद मिळालं, आमदारकी मिळाली आणि या पक्षामध्ये गेली पंचवीस तीस वर्षापासून मी सातत्याने काम करत असल्यामुळे एक नॅचरल क्लेमेंट, माझा एक नॅचरल क्लेम आहे, त्या पद्धतीने या पक्षाकडे मी उमेदवारी मागितलेली आहे.
साहेब, आपण अकलूजच्या कार्यक्रमाला देखील हजेरी लावली. सातत्यानं आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या संपर्कात आहात, कार्यकर्त्यांच्या संपर्कात आहात. आपल्याला तिकीट फिक्स समजायचं का मोहोळ विधानसभेसाठी?
नाही, आता मोहोळ विधानसभा मतदारसंघासाठी सोळा इच्छुक उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत. त्यांनी जसे उमेदवारी अर्ज दाखल केले तसंच या मतदारसंघातला माजी आमदार म्हणून मी देखील उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. राहता राहिला शिवरत्न बंगल्यावरचा कार्यक्रम, that was not a political programme, तो एक नॉन पॉलिटिकल इव्हेंट म्हणून आम्ही त्याच्याकडे बघतो. आणि आदरणीय पवारसाहेब हे या Maharashtra चे नव्हे तर देशाचे सर्वोच्च नेते, एक एक आदरणीय व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे अशा पद्धतीचा आदरणीय नेता ज्यावेळी आपल्या जिल्ह्यात येतो, या जिल्ह्यातला माजी आमदार म्हणून त्यांच्या स्वागताला जाणं हे माझं कर्तव्य म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो.
साहेब, या मतदारसंघात आपण एक अवघ्या सहा महिन्यात काम केलं होतं आणि आपल्या पाठीमागे आता तरुणांची फौज उभी राहताना दिसते. या तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी भविष्यात काय नियोजन असेल?
नाही, निश्चितपणाने या मोहोळ तालुक्यामध्ये तीन चार एम I D C आहेत. या एम I D सीमध्ये काही लोक गंमत करतायत, काय गंमत चालली आहे मला सगळं माहीत आहे. या विधानसभेमध्ये जर मी उद्या निवडून आलो, लोकांनी मला निवडून दिलं, तर या मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या तमाम M D M I D सीमधल्या ज्या कंपन्या आहेत, ज्या इलिगल काही गोष्टी चालतात ते सगळ्या थांबवून त्याला चपराक लावून या ठिकाणच्या स्थानिकांनाच प्राधान्य देण्याबद्दलची आग्रही भूमिका मी विधिमंडळामध्ये मांडणार आहे. आणि या मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून माझ्या विधानसभा मतदारसंघातल्या मुलांना, कार्यकर्त्यांना रोजगार, तरुणांना प्राधान्याने रोजगार मिळाला पाहिजे अशा पद्धतीची आग्रही भूमिका मी घेऊन आपण काम करणार आहोत.
साहेब, आपण काही दिवसातच मोठे लोकप्रिय झाला होता. या मोहोळ मतदारसंघात मोहोळ शहरातलं जे उप जिल्हा रुग्णालय आहे ते त्याचं काम होताना दिसत नाही. मोहोळ एस टी स्टँड हे कोंडीत सापडलेलं आहे. त्याचबरोबर क्रीडा संकुलाचा प्रश्न देखील इथं प्रलंबित आहे. आपण आमदार झाल्यावर या प्रश्न मार्गी लावचाल का?
नाही, मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून मला केवळ आठ ते दहा महिन्याचा मर्यादित छोटा, फार छोटा कालावधी मिळाला. त्या कालावधीमध्ये आपण फार काम केलं असं मी म्हणणार नाही, पण आपण काम करण्याचा प्रयत्न केला. खूप प्रश्न अजून प्रलंबित आहेत. तुम्ही म्हटल्याप्रमाणे एस टीचा असेल, पोलीस स्टेशनचा असेल, जिल्हा रुग्णालयाचा असेल, रोज युवकांना रोजगार देण्याचा विषय असेल, शिरापूर आष्टीचा विषय असेल, आष्टी उपसा सिंचन योजनेचा विषय असेल, या सर्व प्रश्नांची निश्चितपणाने सोडवणूक करण्याचं काम या पुढच्या काळामध्ये करावं लागणार आहे. खूप मोठं प्रचंड आव्हान असणार आहे. निश्चितपणाने या सर्व आव्हानांना सामोरं जाईन, या सर्व तरुण सर्व तरुण सहकारी कार्यकर्त्यांना सोबत घेईन आणि चांगल्या पद्धतीचा आदर्श आमदार म्हणून या मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये काम केल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, आपण शेवटचा प्रश्न, आपण मेळावा घेणार आहात, या मेळाव्यात आपला पक्षप्रवेश निश्चित समजायचा आहे?
नाही, राजकारणामध्ये निश्चित असं काही नसतं. तर राजकारणामध्ये सगळ्या गोष्टी सातत्याने बदलत असतात, दर तासामध्ये राजकारण बदलत असतं. त्यामुळे आताच आपण कुठल्या पद्धतीचं निश्चित असं काही भूमिका आपण घेऊ शकत नाही. काही गोष्टी राजकारणामध्ये आपल्याला वेळेवर सोडाव्या लागतात, राजकारणामध्ये संयम ठेवावा लागतो आणि काही गोष्टींवर पाणी देखील सोडावं लागतं. या सगळ्या गोष्टी आपण विचारात घेऊन आपण योग्य भूमिका घेऊया.
साहेब, शेवटचा प्रश्न, अनगर अप्पर तहसीलचा मोठा प्रश्न या
मी आमदार असतो तर आप या मोहोळ तालुक्यातलं जे तहसील कार्यालय आहे ते अनगरला निश्चितपणाने गेलंच नसतं, हा विश्वास देतो. आणि या पुढच्या काळामध्ये जर मी आमदार झालो तर जे काही गेलंय ते परत आणल्याशिवाय राहणार नाही.
होते आपले माजी आमदार ramesh kadam यांनी या मोहोळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निश्चय केलेला आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.